नमस्कार, कुक विथ अर्चना मराठी या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आपण जर दररोज असे वेगवेगळे नाश्ते केले तर कोणी कंटाळणारही नाही आणि सर्वांसाठी नाश्ता हा पौष्टिक पण होईल. आज मी तुम्हाला पालकाचा पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धी पेंडी पालकाची घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. आता मी पालक कट करून घेते आणि कोथिंबीर पण कट करून घेते. पालक, कोथिंबीर आणि लसूण हा एकत्र करून मिक्सरला आपण काढून घ्यायचा. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकून घेऊया व अर्धी कोथिंबीर व पालक काढून घेऊया. आता बाकीचे सर्व राहिलेली पालक का घालून घेऊया आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या, परत जिरे, धणे आणि ओवा हे सर्व टाकून मिक्सरला काढून घेऊया. सर्व मिश्रण वाटून झाले आहे. आता आपण थाळ्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून घेऊया. आता यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ टाकून घेते. अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकलेले आहे. परत त्यामध्ये चार चमचे बेसन टाकून घेते आणि एक चमचा तीळ टाकून घेते. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडं पण पाणी लागत नाही पीठ मळण्यासाठी, लागलंच तर थोडंसं पीठ लागेल. जर जास्त पीठ पातळ लागत असेल तर त्यामध्ये थोडंसं पीठ घालून पीठ मळून घ्या. पीठ मळत असताना मी थोडेसे गव्हाचे पीठ टाकलेले आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घेतले आहे.
थाळ्याला लागलेले उलटण्याच्या साहाय्याने सर्व पीठ काढून असे व्यवस्थित असा गोळा करून घेतला आहे. हाताला थोडेसे तेल लावून त्या गोळ्याला तेल लावून ठेवा, व्यवस्थित भिजतं ते. पीठ आता आपलं भिजलं आहे व्यवस्थित. आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. थोडासा गोळा घेऊन त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे गोळ्याला, तोडताना गोळा, आणि लाटून घ्यायचे. असा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा, थोडासा पिठात भिजवायचा आणि लाटून घ्यायचा. लाटल्याच्या नंतर जसं आपण चपातीला तेल लावतो त्याप्रमाणे तेल लावून घ्यायचे, म्हणजे सेम चपातीच करायची आपण. तुम्ही बघू शकता मी कसं करत आहे. पूर्णपणे अशी लाटून घ्यायची व्यवस्थित चपाती. किती सुंदर चपाती होत आहे, एकदम हिरवीगार अशी. मला पण असे हिरवेगार पराठे करायला आवडतील का ते मला कमेंटमध्ये सांगा. याला मस्त आता आपण तव्यावर भाजून घेऊया. पराठ्याला खालून तेल लावलं होतं त्यामुळे गरम तव्यावर टाकलेले आहे. मस्त असा खालून भाजत आला की पराठा आपण पलटून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान भाजत आहे. ते वेगवेगळ्या कलरचे पराठे करून तुम्ही मुलांना खायला दिलात तर मुलं खुश होऊन खातील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत खात राहा, मजेत राहा. Thank you. हा पराठा दह्यांसोबत आणि केचपसोबत पण खूप छान लागतो. अशा प्रकारची रेसिपी तुम्ही करून बघा आणि मला सांगा.